अशी बातमी यांच्या समीकरण.
नाही, महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरं जावं ही काँग्रेस पक्षाची निश्चितपणे भूमिका आहे. जिथं शक्य होईल तिथं आघाडी केली पाहिजे, तो स्थानिक पातळीवर निर्णय वरिष्ठांनी त्या ठिकाणी मागच्या वेळी देखील सांगितले आणि म्हणून आम्ही वरिष्ठांना विनंती केली आहे की एक 3 लोकांची कमिटी करून महाविकास आघाडीच्या संदर्भातली चर्चा ही दोन्ही पक्षांच्या बरोबर करावी आणि मग त्या चर्चेदरम्यान जे मुद्दे येतील त्या मुद्द्यांचं निरसन त्या त्या ठिकाणी होईल. स्वबळावर लढावी, महाविकास आघाडी म्हणून लढावी याचा निर्णय स्थानिक पातळीवर या ठिकाणी होणं अपेक्षित आहे, परंतु आमचा प्रयत्न राहील की महाविकास आघाडी म्हणूनच या निवडणुकीला सामोरं जावं.
मनसेला सोबत घेतले तर काँग्रेसची अडचण होऊ शकते.
आज त्याच्यावर चर्चा नाही, कारण की पहिला नॅचरल अलायन्स जो आमचा महाविकास आघाडीचा आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर, आदरणीय जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी बरोबर, त्या ठिकाणी पहिलं आम्ही 3 लोक तरी पहिलं बसलो पाहिजे आणि ते बसल्यानंतर मग कुणाला बरोबर घ्यायचं, कोण कुणाचे प्रस्ताव काय यावर विस्तारानं भविष्यकाळात चर्चा.